थोड्याच वेळात भारत न्यूझीलंडचा महामुकाबला. चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव करण्यासाठी दोन्ही संघ सज्ज. भारतीय संघाच्या विजयासाठी होम हवन आणि प्रार्थना. भारताच्या विजयाकडे देशवासियांचं लक्ष. पिंपरी चिंचवडमध्ये मनसेचा एकोणीसावा वर्धापन दिन साजरा. राज ठाकरेंचा मनसैनिकांना कानमंत्र. इतर राजकीय पक्षांसारखे आपल्या पक्षात फेरीवाले नाहीत, आपले कार्यकर्ते एकनिष्ठ, राज ठाकरेंचं वक्तव्य. कुंभमेळ्यातील गंगेचं पाणी कोण पिणार? कुंभमेळ्यातील पवित्र स्नानाची राज ठाकरेंनी उडवली खिल्ली. अंधश्रद्धेतून बाहेर पडा, राज ठाकरेंचं मनसैनिकांना आवाहन. ठाकरेंच्या शिवसेनेचे मुलुंड येथील कालिदास नाट्यगृहात निर्धार शिबिर. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिबिराचं आयोजन. आदित्य ठाकरेंचं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ बारामतीत जनाक्रोश मोर्चा. मोर्चा धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख उपस्थित. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सर्वधर्मीय मोर्चा. पोलिसांच्या आवाहनानंतरही शिरूरमध्ये कडकडीत बंद. सतीश भोसलेला अटक करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थ आक्रमक. खोक्याला धसांचा आशीर्वाद असल्याचं आंदोलकांकडून आरोप. काँग्रेसच्या सद्भावना पदयात्रेचा आज दुसरा दिवस. Beed मध्ये सद्भावना पदयात्रेचा समारोप होणार. सद्भावना यात्रेनिमित्त काँग्रेसकडून Beed मध्ये मेळाव्याचं आयोजन. Pune अश्लील चाळे प्रकरणातील आरोपीसाठी मित्रानं आणलं पार्सल. पार्सलमध्ये cold coffee, burger, cold drinks असल्याची माहिती. पोलिसांनी आरोपीच्या मित्रांना हुसकावून लावलं. पुण्यात भर चौकात अश्लील कृत्य करणारा आरोपी गौरव आहुजा अखेर पोलिसांच्या ताब्यात. गौरवला कराड पोलिसांनी ठोकल्या बेड्या. Pune पोलीस आज कोर्टात हजर करणार. राज्यात यंदा मार्च महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात उष्णतेची लाट सक्रिय. संपूर्ण राज्यात कडक उन्हाच्या झळा. थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वर सुद्धा तापलं. Gondia च्या भानपूरमध्ये नर्सिंगच्या एकोणीस विद्यार्थिनींचा विनयभंग. गावातील टवाळखोर मुलांची अश्लील भाषेत शिवीगाळ. तिघांना अटक, एकाचा मात्र अद्याप शोध सुरू.